मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात.
प्रभाग क्रमांक दहा मधील महिला म्हणतात, रवींद्र देवरे आमचा लाडका भाऊ. प्रभाग क्रमांक दहा मध्ये महिलांसाठी विविध योजना, बांधकाम कामगार योजना, तरुण तरुणींना रोजगार, ज्येष्ठ नागरिकांना आभा कार्ड, कन्यादान योजना, लाडकी बहीण योजना अशा महाराष्ट्र शासनाच्या योजना महिलांच्या घरोघरी पोहोचविणारे प्रभाग क्रमांक दहा मधील रवींद्र देवरे हेच आमचे लाडके भाऊ असल्याचे प्रभागातील महिलांनी सांगितले. प्रभाग क्रमांक दहा मधील रामजी लॉन्स येथे रवींद्र देवरे यांच्या वतीने तीन हजार महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यातून आगामी नाशिक महापालिकेमध्ये संयमशील, कर्तृत्ववान, महिलांचा आदर करणारे सक्षम नेतृत्व आणि सर्वसामान्य कुटुंबातून तयार झालेले कामगार प्रतिनिधी म्हणून रवींद्र देवरे प्रभागाच्या विकासासाठी सक्षमपणे कार्य करतील असे प्रतिपादन शिवसेना नेत्यांनी केले. विधानसभेतील आमदारांसारखे कार्य प्रभागामध्ये रवींद्र देवरे यांचे सुरू आहे. इतर पक्षाचे कार्यकर्ते प्रभागामध्ये फिरतात, मात्र रवींद्र देवरे यांनी सरकारी योजनेच्या माध्यमातून प्रभागातील असंख्य महिला एका ठिकाणी जमा केल्यात असे प्रतिपादन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी केले आहे. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे, महिला जिल्हा प्रमुख सुवर्णताई मटाले, ग्रामीण जिल्हा अध्यक्षा मंगलाताई भास्कर, महानगर प्रमुख अस्मिता देशमाने, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ, माजी नगरसेविका सौ पल्लवीताई स्वप्नील पाटील, धीरजभाऊ शेळके, अरुण घुगे, कैलास जाधव, आकाश पवार, कल्पेश कांडेकर, सोनाली सोनार यांच्यासह ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष किसनराव खताळे, नवल घरटे, प्रल्हाद झांबरे, देवाजी सोनवणे उपस्थित होते. यावेळी लाडकी बहीण योजनेचे चारशे लाभार्थींना तसेच दिव्यांग बांधवांचे चेक, बालसंगोपन योजनेचे दोनशे पंच्याहत्तर मुलांना लाभ तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी वयबंधन कार्ड, आयुष्यमान कार्ड वाटप करण्यात आले. रवींद्र देवरे हे घरोघरी प्रचार करणारे कार्यकर्ते आहेत. त्यांचा संपर्क प्रभाग क्रमांक दहा मध्ये तळागाळापर्यंत निर्माण झाला आहे. ही व्यक्ती इतिहास घडविण्यासाठी सज्ज असल्याचे यावेळी असंख्य लाडक्या बहिणींनी सांगितले.
का शिवसेना. रवी, तुझा अभिमान आहे मला, खरंच अभिमान आहे. तुझा अभिमान आहे, आमच्या ताईचा अभिमान आहे.
मुळात वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जी शिकवण आहे ती तुझ्या अंगाअंगात आहे, रक्ता रक्तात आहे. कारण जो लोकांसाठी काम करतो तोच लोकप्रिय. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत तू काम करतोय आम्हाला माहिती आहे, आणि म्हणून मी आज खास तुला शाबासकी द्यायला या ठिकाणी आलो. कारण हे जे आशीर्वाद आहेत ना, हे चांगल्या चांगल्या लखोपतीच्याही नशिबात नाही. बरोबर की नाही ताई सगळे? मग हे आशीर्वाद द्यायचे ना, लक्षात घ्या, हे फक्त शिवसेना करू शकते, फक्त शिवसेना. वंदनीय बाळासाहेब काय म्हणायचे, ज्याच्या घरासमोर जास्त चपला तोच खरा श्रीमंत. अरे इथं
मला अभिमान वाटतो, शिवसेनेचं काम आपण अशा पद्धतीने करतोय, त्यामुळे आम्हाला साथ अभिमान, शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून आम्हाला सार्थ अभिमान आहे. गेले आमचे शिवसेना जिल्ह्याचे आपण जे योगेश माने जे आहेत यांच्यासाठी सुद्धा आपण टाळायला पाहिजे.
योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी. लाडकी बहीण योजनेचे ज्या महिला केवायसी पासून वंचित होत्या त्या महिलांची केवायसी या ठिकाणी करण्यात आली. कन्यादान योजना ज्या विधवा महिला होत्या त्यांचे पंचवीस हजार रुपये चेक वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी होता. आम्ही लेक लाडकी योजना ज्या लहान मुलींना दोन हजार तेवीस नंतर ज्या मुली आहेत त्या मुलींना एक लाख रुपये एक हजार रुपये मिळतात, एक लाख एक हजार रुपये. त्या मुलींचे माझ्याकडे बरेचसे चेक होते, ते चेक वाटप या ठिकाणी करण्यात आले. दिव्यांग बांधव होते, त्या दिव्यांग बांधवांना त्यांचे तीन हजार रुपये जे मंजूर झाले होते ते सुद्धा ते या ठिकाणी देण्यात आले. मान्यवरांच्या हाते असून बाल संगोपन योजना आणि विविध अशा योजना ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी असेल, महिला महिलांसाठी बचत गट असेल, बांधकाम कामगार असेल, घरेलू महिला कामगार असेल, या सर्व योजनांचं या ठिकाणी वाटप होतं. काही लोकांचे जे लाभार्थी राहिले होते त्या लाभार्थींचं फॉर्म वाटप असेल, मेडिकल वाटप असेल, मोफत चार हजार कुटुंबाचा आपण विमा काढला, त्या विम्यातून पूर्ण कुटुंब, आई वडील मुलं, या मुलांना सुद्धा आपण तो विमा दिला. त्याचे काही गोळ्या औषध आले असतील तर आमच्या सरांनी मदत केली आणि या ठिकाणी कोल्हे सर त्यांची पूर्ण टीम घेऊन आलेत आणि प्रत्येक खाली नागरिकांना आता जर तुम्ही बघितलं असेल, नागरिकांना मोफत गोळ्या औषधं आणि उपचार म्हणजे त्याच्यात ऑपरेशन जरी असतील ते ऑपरेशन सुद्धा आम्ही मोफत या ठिकाणी करण्यात करण्यासाठी ही सगळी टीम बोलवली होती. याच्यात सगळ्यांचं सहकार्य लाभलं. सगळे आमच्या पक्षाचे सगळे जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख अजयदादा बोरस्ते, विलासांना शिंदे, भागवतभाऊ आरोटे, अरुणभाऊ घुगे, आमच्या सीमाताई निघळ हे सर्व उपस्थित होते. धीरजभाऊ शेळके असे सर्व उपस्थित होते आणि त्यांच्या हातून या ठिकाणी चेक वाटप करण्यात आलं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
मी रोहिणी रवींद्र देवरे, उपमहानगर संघटक, नाशिक पश्चिम. आज या ठिकाणी अनेक योजनांचे लोकार्पण सोहळा झाला. लेक लाडकी योजना असेल, बहीण लाडकी योजना असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना असेल, बांधकाम कामगार योजना असेल, अशा अनेक योजनांचा आज लोकार्पण सोहळा झाला. पण त्या योजनेमार्फत आम्ही महिलांसाठी बांधकाम कामगार योजना आज चार हजार महिलांचा इथं मेडिकल वाटप झाले. त्याच्या
आजचा आमचा जो कॅम्प आहे, जो महाराष्ट्र बांधकाम व कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे जे तपासणी उपचार आरोग्य योजना आहे, या अंतर्गत आजचा <clears throat> मोठा मोठा कॅम्प राबवण्यात आला. आज जे नोंद नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत, ज्यांचं की रक्त तपासणी झाली आहे, त्यांच्यासाठी मोफत गोळ्या औषध वाटप, तसेच ज्यांचं रक्त चेक करायचं बाकी असेल, मेडिकल औषध वगैरे बाकी, त्यांच्यासाठी पण आज मोठ्या प्रमाणात रक्त चेक करायचं पण सुविधा इथे उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच ज्यांचं ऑपरेशन वगैरे जे आहे आपल्या योजनेमध्ये, जे तपासणी उपचार आरोग्य योजनेमध्ये जे आहे, ज्यांचं ऑपरेशनसाठी हॉस्पिटल वगैरे जे आहेत, यांची पण त्यांना पूर्णपणे पूर्णपणे माहिती वगैरे त्यांना देण्यात आलेली आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.